नमस्कार आणि सुप्रभात. मी अनुपमा खानविलकर. आपण पाहताय zee 24 taas. या बातमीपत्रामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. नवीन वर्षाला सुरुवात झालेली आहे आणि श्री गणेशाच्या दर्शनानं ही नवीन वर्षाची सुरुवात व्हावी यासाठी हजारो भाविक सध्या Mumbai मध्ये सिद्धिविनायकाच्या चरणी दाखल झालेले आहेत. भक्तांना गणपती बाप्पाचं दर्शन व्हावं यासाठी मंदिर व्यवस्थापनानं सुद्धा जोरदार तयारी ठेवलेली आहे. दर्शनासाठी विविध रांगांचं सध्या आयोजन केलंय. यामध्ये आशीर्वचन रांग आहे, अपंग, ज्येष्ठ नागरिक, गरोदर स्त्रिया यांच्यासह मुखदर्शन रांग अशी सोय करण्यात आली आहे. तर दुसरीकडची दृश्य ही पुण्यामधली आहेत. पुण्यामध्ये दगडूशेठ मंदिर मध्ये सध्या पुणेकरांनी मोठी गर्दी केली आहे. नवीन वर्षाच्या सुरुवातीला दगडूशेठ गणपतीच्या दर्शनानं व्हावा अशी भाविकांची इच्छा असते, त्यासाठी रात्रीपासूनच या ठिकाणी मोठ्या रांगा लावलेल्या आहेत.